चला, सर्वांचं स्वागत आहे आपल्या छोट्या बागमध्ये. आज आपण बघूया की घरच्या बीचा उपयोग करून सुद्धा आपण बागकाम करू शकतो कमी खर्चामध्ये आणि त्याचा रिझल्ट पण तुम्हाला दाखवते. चला तर.
पपईचे बी पावसाळ्यामध्ये टाकले की भरपूर असे निघतात. त्याच्यामधूनच हे किचन वेस्टमधून निघालेलं झाड आहे. बघा, छान पपया लागल्या. झाडावर पपई मोठी व्हायला खूप वेळ असा लागत असते, पण खूप छान वाटते घरच्या बीचा उपयोग करून. इथे बघा, इथे आला आहे आपल्या बकेटमध्ये आणि इथे बटाटासुद्धा आहे किचनमधून लावलेला आहे. अशाच पद्धतीने मला भरपूर असे बटाटे यावेळेस मिळाले, म्हणजे 1-1.5 किलो बटाटे मिळाले. आणि झाडं सुकल्यावरच बटाटे काढायचे. आणि इथं वाटाणासुद्धा आपण ग्रो करून बघू शकतो. ज्यांना कोंब आलेले आहे बघा, त्या पद्धतीने मी लावलेले होते वाटाणे, त्याला आता फुलं यायला लागले. असा हळूहळू रिझल्ट मिळतो आपल्याला घरच्या बीचा उपयोग करून, तर आनंदही होतो आणि कमी बजेटमध्ये आपले बागकामसुद्धा होत असते. बघा, इथे पण वाटाण्याला एक बी पडलं तर छान फुलं आले. तशा पद्धतीने टोमॅटोचं बीसुद्धा आपण घरीच लावू शकतो, पण काही रोपे उन्हाळ्यासाठी वेगळे येतात. आणि आता पालकसुद्धा बघा, हे पालक मी रिझल्ट दाखवते मी लावलेल्या भाज्यांचा. पालकसुद्धा असे वरच्यावर पानं तोडले ना आपण तर भरपूर दिवस आपल्याला पालक मिळतो. आणि इथे बघा, इथे पण धने लावले घरचेच आणि पुदिनासुद्धा घरीच लावलेला आहे, आपण बाजारातून आणतो तो. आणि बघ, काही दिवस परत मी लावलेल्या कांद्याचा शॉर्ट व्हिडिओ बनवलेला आहे. परत आपल्याला पात मिळायला लागली आहे कांद्याची, वर यायला लागली. अशा पद्धतीने घरच्या भाज्यांचा आपण भरपूर उपयोग करू शकतो बीचा. हे डाळिंब आपल्या मनाने निघालेलं आहे, पण मी ते निघालं की काढायची माझी इच्छा होत नाही. आणि ही चिवट भाजी उन्हाळ्यात थंड असते आणि ती पण अशीच लावून दिली ना आणल्यावर आपण भाजीसाठी तर भरपूर प्रमाणात निघते. आणि ह्या भाजीला काही काळजी करायला लागत, अशी मातीमध्ये जरी पडली ना तरी हे निघते. इतकी सोपी असते ही भाजी लावायला आणि ही उन्हाळ्यात येणारी आहे. काही भाज्या उन्हाळ्यात येणार आहे त्या खूप लवकर येते. बघा, असं पालकाचं बीसुद्धा घरी तयार होते आणि मिरचीचे रोपेही असे तयार होतात घरच्या बीपासून. आणि इथं मोहरी हे पण आपल्या किचनमधूनच निघत असते. त्याच पद्धतीने लावलेले काही टोमॅटोचे झाड आहे. हे तर वाटाण्याला पण बघा, जिथे जिथं पडले ना वाटाणे कोंब आलेले तिथे तिथे छान फुलं यायला लागले. या पद्धतीने घरच्या बीचा उपयोग केलेला आहे, तेच मी तुम्हाला आज दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. इथे पण वाटाण्याला छान असे फुलं येत आहे, म्हणजे आपल्याला नवीन नवीन अनुभवसुद्धा येईल, म्हणून घरच्या बीचा उपयोग करून बघा. इथे बघा, छोट्याशा पिशवीत निघालेलं झाडसुद्धा मी राहू दिलेलं आहे. आणि हे तुरीचं झाडसुद्धा किचन वेस्टमधून निघालेलं आहे. खाली धने पण निघालेले आहे आणि गोडलिंब पण निघते. आणि इथे बघा, पत्ताकोबी लावलेली आहे, इथे पण पुदिना आहे आणि इथे सीताफळसुद्धा लागलं. हे किचन वेस्टमधून निघालेलं झाड आहे. आणि इथंसुद्धा मी वाटाणे आणि ही मिरची बघा तुम्ही, किती छान मिरची आलेली आहे घरच्याच बीचा उपयोग करून. मिरची उन्हाळ्यातसुद्धा खूप छान येते. फक्त पालेभाज्याची विशेष काळजी घेतली तर पालेभाज्या लागू शकतात.
नाहीतर हिवाळ्यात पालेभाज्या ह्या खूप छान येते, म्हणजे पालक कोथिंबीरची गोष्ट करते. आणि इथे मिरच्या बघा तुम्ही किती हिरव्यागार आहे. मिरची दोन जरी भाजीत टाकली ना काम होईल. किचन वेस्टमध्ये निघालेलं आहे हे पत्ताकोबीचं झाड. बघा असे दोन फुलं तयार होत आहे. याचे पानं आपण जेवणामध्ये छान उपयोगी करते. याचा हा रिझल्ट बघून मी परत पत्ताकोबीची भाजी केल्यानंतर खालचे जे राहते ना बघा असे या पद्धतीने लावून बघितले, त्याला पण छान कोंब आले, नवीन पाने यायला लागले. आणि आपल्या बागेमध्ये काही बहरलेले फुलंसुद्धा तुम्हाला दाखवते जे आज बहरलेले आहे. हे कलांचू आहे. काही कलांचूला भरपूर फुलं येऊन गेले, पण काहींची रोपे मी जरा लेट लावली ना त्याला आताही फुलं येत आहे. आणि जिचे फुलं काढलेले होते त्यालाही सुद्धा फुलं येत आहे. या पद्धतीने तुम्ही बघू शकता. आणि इथे आहे आपला कृष्णकमळ. कृष्णकमळसोबत मधुमालती. मधुमालतीची मला वाट होती फुलांची. इथं पण गोडलिंबाचं झाड निघालेलं आहे. तर बघा खूप छान गुच्छामध्ये फुलं येत आहे. आता खूप दिवस वाट पाहिली, त्याच्यानंतर हे फुलं यायला लागले. आज हे पण छान आपल्या बागेमध्ये फुललेलं आहे. आणि पक्ष्यांनासुद्धा असे पानं आपल्या बागेमध्ये असल्याने छान असे घरटे बनवतात. टेलरबर्ड पक्षी या झाडांवर तो घरटे बनवते, ज्यांना असे बारीक बारीक फुलं येतात. रुक्मिणीचं झाड बहुतेक याला म्हणतात बघा. आणि इथे पण कृष्णकमळ आणि याला बघा परत बी दिसलेलं आहे मला विद्येच्या झाडाला. आणि हे पण फुल जरबेराचं खूप छान फुललं. गुलाबाची फुलं फुललेले आहे आज. आज जे काही फुललेलं आहे तेच मी दाखवते. इथं आपलं सीताफळाचं झाड आहे, त्याच्याच खाली इथं सुकलेले पानं वगैरे जमा करते मी, पडतात पण ते आंब्याचे वगैरे. आणि अशा पद्धतीने आपण घरच्या बीचा उपयोग करून भरपूर भाज्या आणि झाडं लावू शकतो, हेच मला आज सांगायचं होतं तुम्हाला. फक्त लावण्याची वेळ बरोबर असली ना तर ते झाडं छान ग्रो होतात. काही काही सीजनल प्लांट असतात, काही काही परमनंट असतात. या पद्धतीने बघा कृष्णकमळलासुद्धा मोठ्या मोठ्या कड्या आलेल्या आहे आपल्या. काही झाडांना लवकर फुलं येतात तर काही झाडांना भरपूर अशी वाटसुद्धा बघावं लागते. आणि हे जास्वंदाचं फुल आहे ना खूप उपयोगाला येते, गुणकारी तर आहेच आहे आणि बागेमध्ये छान पण दिसते. धन्यवाद.